Hi guys, good morning. आज आपण जाणून घेऊ करडईच्या भाजीचं महत्त्व. करडईच्या भाजीमध्ये प्रामुख्याने अजीवनसत्व सापडतं. यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरसचं प्रमाण सर्वात जास्त असतं. करडई भाजी प्रामुख्याने कॅलेस्ट्रॉल कमी करते, चरबीचं प्रमाण कमी होतं, कंट्रोल होतं, रक्त पातळ बनतं, रक्ताचा प्रॉब्लेम येत नाही, हृदयाचे रोग बरे होतात, हार्ट अटॅक येत नाही पातळ रक्त झाल्यामुळे आणि कॅलेस्ट्रॉल मेंटेन करतं. मेंटेन करण्याचं काम हे करडई करतं. आपण आता ही करडईची भाजी ही 45 ते 60 दिवसात झाली की ती खावी. तिच्यात परिपक्वता येते. हिच्यामध्ये लिमोनो नावाचं ॲसिड असतं. जे लिमोनो नावाचं ॲसिड हे हार्मोन्स कंट्रोल करण्याचं काम करतं आणि कॅलेस्ट्रॉल कंट्रोल करतं. आपल्या शरीरात चिडचिडपणा तयार होत नाही. मासिक पाळीमध्ये हे लिव्होनो ॲसिड हे नियमितपणा आणण्याचं काम करतं. ज्या स्त्रियांना मासिक पाळीच्या समस्या येतात ते लिओनो ॲसिड आणि हार्मोन्स कंट्रोल करून ते नियमितपणे सुधारण्याचं काम करतं. ब्लड कंटिन्यू आपल्या शरीरात फ्लो करतं आणि टेम्परेचर मेंटेनन्स होतं. आणि ही जी करडईची भाजी आहे, ही करडईच्या भाजीमुळे मूळव्याधाचा त्रास कमी होतो. मूळव्याधापासून आपल्याला बराचसा प्रकारे आराम मिळतो. ही करडईची भाजी खाल्ल्याने किंवा हिचा 45 दिवसाची भाजी झाल्याने लेप दिल्याने जिथं मार लागली, सूज आली, त्या वेदनाशमकाचं काम करतं आणि सूज, मार ह्या वेदना कमी करतं. हे अँटीड्रोंड्रेटचं काम करतं. हे एकदम हेल्दी शरीर बनवतं. हे अँटीजन आणि अँटीबॉडी याच्यामध्ये सापडतात. हे अँटीजन अँटीबॉडी जिथं आपल्याला सांधे दुखतात, हाडाचा त्रास आहे, मार लागलेला आहे, सूज आलेली, अशा ठिकाणी करडईचं तेल किंवा याचे पाण्याचा लेप तिथं गुंडाळावा किंवा करडईची भाजी खाण्यात यावी. ह्या करडईच्या भाजी खाल्ल्यामुळे करडईची भाजी खाल्ल्यामुळे सूज कमी होते, हाडाचा त्रास कमी होतो. सांधिवातमध्ये सुद्धा करडईचं तेल वापरतात. करडईचं तेलाला हिंदीमध्ये कुसुमचं तेल असं म्हणलं जातं, इंग्लिशमध्ये सॅफफ्लावर म्हणतात, सॅफफ्लावर ऑइल्स म्हणतात. हे वापरण्यात यावे. ह्यामध्ये मूळव्याध कमी होतो करडईच्या भाजीमुळे, हार्ट अटॅक कमी होतो आणि कॅलेस्ट्रॉल जी चरबी आहे, चरबीचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहतं. आणि करडईची भाजी ही आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा खाण्यात यावी. ही जर सतत खाण्यात आली तर डोळ्यांना त्रास होतो, शरीर शरीरामधील रक्त खराब होतं, स्किनचे प्रॉब्लेम अनुभवतो. याचे डिसॲडव्हान्टेज म्हणजे तोटेसुद्धा आहे, पण फायदे असे आहे. ही कमीत कमी 8 दिवसातून खाल्ल्यानंतर लिओनो ॲसिड हे 3च दिवसात शरीरात संपलं. 3 दिवसानंतर किंवा 8 दिवसानंतर ही भाजी शक्यतो 8 दिवसानंतर ही भाजी रोज खाण्यात यावी. त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल, रक्त पातळ होतं, रक्ताच्या कोणत्याच प्रकारच्या समस्या जाणवत नाही, मासिक पाळी नियमित होते, सांधेदुखी कमी होतात, हाडांचे प्रॉब्लेम कमी होतात, ठिसूळपणा कमी होतो, कॅल्शियम असल्यामुळे हाडं ठिसूळ होत नाही, हाडी परिपक्व बांधतात. अशा प्रकारची ही करडईची भाजी अतिशय महत्त्वाची आहे शरीरासाठी. याच्यामध्ये अजीवनसत्व हे डोळ्यांनाही बी चांगलं आहे आणि केसांनाही चांगलं आहे. याच्यामध्ये चरबीचं प्रमाण कंट्रोल असल्यामुळं हार्ट अटॅक किंवा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होत नाही. लघवीचे जे प्रॉब्लेम असेल हे करडईच्या भाजीमुळे निघून जातात आणि रक्त ज्या व्हेसल पंक्चर होत असेल त्या दुरुस्त करण्याचं काम हे अजीवनसत्व करतात आणि फ्लो आपल्या शरीरातला फ्लो सगळीकडे करतात. याच्यामुळे हार्ट अटॅक, पायरोस म्हणजे आपण लकवा मारतो शरीराला, हे लकवाचं प्रमाण खूप 90% कमी होतं. अशा प्रकारे करडईची भाजी नेहमीच खा आणि स्वस्थ राहा.